देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यंदा मान्सून सरासरीपेक्षा जास्त पाऊस घेऊन येणार आहे. भारतीय हवामान खात्याने म्हणजेच IMDने 2025च्या मान्सूनसाठी पहिला अंदाज जाहीर केला असून यंदा सरासरीच्या 105% पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे यंदा अल निनोचा धोका नसल्याने पावसाचे प्रमाण चांगले राहील असं हवामान खात्याने स्पष्ट केलं आहे. हा प्राथमिक अंदाज असून पावसाळ्याच्या तोंडावर आणखीन बरेच अंदाज जाहीर केले जाईल. त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचे अंदाज तुम्हाला तुमच्या फोनवर सर्वात अगोदर प्राप्त होईल. नेहमीप्रमाणे 1 जून रोजी मान्सून केरळच्या किनाऱ्यावर दाखल होईल. त्यानंतर 7 ते 8 दिवसात तो मुंबईपर्यंत पोहोचेल. यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज असल्याने मान्सून आपल्या नियोजित वेळेत भारतात येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.